चला तर आज मी घेऊन येत आहे सी फूडची ही रेसिपी खास तुमच्यासाठी, पापलेट फ्राय, जी की मी कोणतेही पीठ वापरून करणार नाही किंवा कोणतेही जास्त साहित्य वापरून करणार नाही. अगदी कमीत कमी साहित्यात व कमीत कमी वेळेत ही मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला ही हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी शक्यतो ओल्या नारळाचाच वापर करायचा आहे, परंतु माझ्याकडे आत्ता या वेळेला ओले नारळ नसल्यामुळे मी काय केले, कोरडे खोबरे आपले 15 ते 20 मिनिटं कोमट पाण्यात भिजत ठेवले. असे केल्याने खोबऱ्याला ओल्या नारळाचीच चव येते. त्यानंतर त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर व चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरला थोडेसे पाणी घालून ही चटणी मी व्यवस्थित बारीक करून घेतली आहे. त्यानंतर ही हिरवी चटणी आपल्याला माशांना ज्या ठिकाणी चिरा पाडून घेतल्या आहे त्यांच्या पोटामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची आहे व 10 मिनिटांसाठी हे मासे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहे. चटणी लावून मासे बाजूला ठेवले आहे, तोपर्यंत आपण त्याला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी 2 चमचे लाल मिरची घेतली, त्या 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ व अर्ध लिंबू व थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून मी हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला. आवश्यकता वाटल्यास तुम्ही याच्यात थोडेसे पाणीही घालू शकता. तुम्ही पाहू शकता मी या मसाल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पीठ वापरले नाही. हा मसाला मी असाच माशाला दोन्ही बाजूने व्यवस्थित चोळून घेणार आहे. तुम्हाला जर हा खूपच कोरडा वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणीही मिक्स करू शकता, पण मला हा एकदम परफेक्ट वाटला, त्याच्यामुळे मी हा व्यवस्थित दोन्ही बाजूने माशाला चोळून घेतला. त्यानंतर एक वाटी बारीक रवा घेतला आहे, त्यामध्ये हा मासा दोन्ही बाजूने व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पॅनवर थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे व पॅन व्यवस्थित तापल्यानंतर रव्यामध्ये कोट केलेला हा मासा आपण यावर घालून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर पलटून पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटांसाठी हा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मात्र याची काळजी घ्यायची की या प्रोसिजरमध्ये आपला गॅस हा पूर्णपणे लो फ्लेमवरच असला पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने हा फिश व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. अशा प्रकारे मला 7 ते 8 मिनिटांचा वेळ एका फिशसाठी लागला आहे. म्हणजेच आपल्याला ही रेसिपी करण्यासाठी जास्तीत जास्त 20 मिनिटांचा कालावधी पुरेसा असतो. अशा प्रकारे कमीत कमी वेळेत व कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. माझ्या चॅनलवर जाऊन इतरही माझ्या रेसिपी ट्राय करून पहा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.